सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आत्ता सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या 24 जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे, सांगता होणार आहे. या 24 जुलैच्या दिवशी वार गुरुवार आणि या दिवशी दर्श अमावस्या तसेच गुरुपुष्यामृत योग देखील या दिवशी निर्माण झालेला आहे. आणि आपल्याला या 24 जुलैच्या अगोदरच एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, कारण आषाढ हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण, व्रतवैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूंची पूजा तसेच भगवान शिवशंकरांबरोबर त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची उपासना या महिन्यात केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याचबरोबर गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवस आहेत, तर हे साजरे केले जातात. तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आणि ओटी भरण्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. आषाढ महिन्यामध्ये विशेष करून तुळजापूरची अंबाबाई तसेच कोल्हापूरची कुलस्वामिनी असेल तिथे भक्त जाऊन आपल्या देवीची ओटी भरतात. जर तुम्हाला तिथे जाऊन ओटी भरणे, सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी आपल्या कुलदेवीची पूजा ओटी करू शकता. कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते, तसंच आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणून आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी भरा कुलदेवीची ओटी. ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील, दुःख दारिद्र्य बदलेल, भाग्य उजाळेल. आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. तसेच आषाढ महिन्या संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आपल्याला करायला आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री कुलस्वामिनी नमः टाईप करा. बघा, आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि या देवशयनी एकादशीपासून चातुर्मास हा सुरू होतो. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं, ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही का भरायची असते, तर पहा, आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टीपासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण करत असते. आणि म्हणून आपली कुलदेवता ही श्रीदेवता असेल तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे. तर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्यासमोरच तुम्हाला ही जी ओटी आहे तर ही भरायची आहे. आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो, कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते. तसेच या महिन्यामध्ये सवाष्ण भोजनसुद्धा केलं जातं. ते सवाष्ण भोजन हे देखील आपल्या कुलदेवीच्या नावानंच केले जाते. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवाष्ण भोजन जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते. त्याचबरोबर आषाढी मंगळवार सुद्धा घरातील सुवासिनी महिला ज्या आहेत तर त्या करत असतात, कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात तर त्या मंगळवारी घरातील स्त्री व्रत करत असतात. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचं कल्याण होत असतं, म्हणून हे व्रत जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते. म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वाच्या सेवा ज्या असतात तर त्या करायच्या असतात. आपल्या देवीचा कुलाचार कुलधर्म जो आहे तर तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो, म्हणून आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे, कारण आपली कुलदेवी असते तर ती आपल्या घरावर कुठलेही संकट विघ्न येऊ देत नाही. तसेच आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती आयु आरोग्य हे कायम टिकून राहावे यासाठी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. तुम्ही एखादं घर बघितलं असेल त्या घरातल्या लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं आणि म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. मला प्रत्येक आध्यात्मिक पूर्ण सांगितले जाते की वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीचा हा कुलाचार ओटी ही झालीच पाहिजे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी, परंतु ते आपल्याला शक्य नसेल तर आपण घरच्या घरी देखील कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. तर आत्ता आपल्या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची आहे तर पहा, तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता, कारण हे दोन्ही दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित असतात. म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे. तर बघा, आज 17 जुलै आहे, तर येत्या 18 जुलैला तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा 22 जुलैला मंगळवार आहे तर या दिवशी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी जर ओटी भरणं शक्य झालं नाही, काही जर कारण असेल, सुतक असेल, पिरियड असेल तर अशा वेळी तुम्ही 24 जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ओटी भरू शकता, कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी नाही शक्य झालं तर तुम्ही 23 जुलैपर्यंत ही ओटी कधीही भरू शकता. फक्त आपल्याला 24 जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ही ओटी भरता येणार नाही. तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी घरच्या घरी कशी भरायची आहे, ओटीमध्ये कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर पहा, आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असायलाच हवा. जर टाक नसेल तर फोटोसमोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये मूळ स्थानी जाऊन देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. आता ही ओटी कोणी भरावी तर बघा, आपल्या घरातील ज्या सुवासिनी स्त्री असतात तर त्यांनी ओटी भरली तरीही चालेल, किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात तर त्यासुद्धा ही ओटी भरू शकता, किंवा एखादी विधवा स्त्री असेल तर तिने सुद्धा ही ओटी भरली तरीसुद्धा चालते. म्हणजेच काय, प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते. असं नाही की विधवा आहेत मग कुलदेवीची ओटी भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर एक सुवासिनीसुद्धा असते. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता सर्वजण आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. आता ओटी भरण्या अगोदर जर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे, पाटावर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो जे आहे तर तो समोर ठेवायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या देवीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. एक दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे, फुले असेल तर ती अर्पण करायची आहेत. यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे. आता सर्वप्रथम आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याला खणा नारळाने भरायची असते. तर हा नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ घ्यायचा आहे आणि खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे साडी नसेल, तुम्हाला साडी घेणं शक्य नसेल, तेवढी तुमची परिस्थिती नसेल तर मग तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेतला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्ही ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी देखील घेऊ शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडीच घेतली जाते. जर तुम्हाला नऊवारी साडी घेणे शक्य नसेल तर तुम्ही सहावारी साडी घेतली तरीसुद्धा चालेल. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहे तर ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची जी क्षमता असते ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यामध्ये तुलनेमध्ये या धाग्यामध्ये अधिक असते आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी असावी. सर्वप्रथम एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटावर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेला असावी. अशा पद्धतीने त्या ब्लाऊज पीसवरती किंवा त्या साडीवरती एक नारळ आपल्याला ठेवायचा आहे. सोबतच तुम्हाला एक लेकरूवाळ हळकुंड, खारीक, बदाम, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी देखील ठेवायची आहे. तसेच तुम्हाला यासोबत 16 शृंगाराचं साहित्य असेल तर ते ठेवणे शक्य झालं तर आवर्जून ठेवा. तर त्यात तुम्हाला एक गजरा जर घेणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही एक गजरा देखील घ्यायचा आहे. ते शक्य नसेल तर मग तुम्ही एखादं गुलाबाचं फूल देखील घेऊ शकता. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेताना तुम्हाला स्टीलचंच घ्यायचं आहे. प्लास्टिकचं जे भांडं आहे ते तुम्हाला अजिबात वापरायचं नाही. हे ताट जे आहे आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर हे ताट आपल्या छातीसमोर ते ताट पकडून चैतन्य मिळावा आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी आपल्या कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी ह्या आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळ स्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरी मी ओटी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू दे. कुटुंबात जो शांती समृद्धी नांदू दे, धनधान्य संपत्ती कधीही कमी पडू देऊ नकोस, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून ही ओटी जी आहे तर ती आपल्या कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. दोन्ही हातामध्ये मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण ही जी ओटी भरलेली आहे तर त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. असं तुम्हाला 5 मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि 5 वेळा तुम्हाला देवीवरून उतरवून जे तांदूळ आहे तर ते ओटीवरती अर्पण करायचे आहेत. आणि जर तुमची तुळजापूरची तुळजा भवानी असेल, कोल्हापूरची लक्ष्मी असेल, तुम्ही जी कुठली तुमची कुलस्वामी असेल तिची मनामध्ये मोठ्याने गर्जना करायची आहे. त्यामुळे देवी तत्व जागृत होण्यास आपल्याला मदत होत असते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक खूप महत्त्वाची वस्तू आहे तर ती असायलाच हवी, ते म्हणजे तांबूल. जर बघा तुम्हाला ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला तांबूल हे देखील अर्पण करायचं असतं. हे तांबूल जे असतात तर ते जिथे पान मिळतं तर तिथे तुम्ही सांगितलं कुलदेवीसाठी आम्हाला तांबूल हवं आहे तर तिथे तुम्हाला तांबूल जे आहे ते बनवून देतील. त्या तांबुलाचा वापर जो आहे तर तो केलेलाच तंबाखूचा वापर जो आहे तर त्या तांबुलामध्ये केलेला नसावा. असं तुम्हाला तांबूल जे आहे तर ते आणायचं आहे आणि ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला हे तांबूल जे आहे तर ते आवर्जून ठेवायचं आहे. आता बघा तुम्ही जेव्हाही कुलदेवीची ओटी भरणार आहात तर ओटी भरण्यासाठी तुम्हाला ज्या काही वस्तू घेणार आहात तर त्या तुमच्या स्वतःच्या स्वखर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुम्हाला इतर कोणतीही साडी दिलेली असेल तर ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाही. स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे. नारळ जर तुम्ही आणणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला स्वतःच्याच पैशातून घ्यायचा आहे. थोडक्यात काय, सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत तरच आपल्याला याचे शुभ फळ आहे तर ते प्राप्त होत असते. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो त्यावेळेस आपल्याला ही महत्त्वाची एक चूक करायची नाही, ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहोत ती ओटी भरत असताना आपल्याला चुकूनही त्यामध्ये काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी आहे ती ओटी भरण्यासाठी अजिबात वापरायची नाही. किंवा जर तुम्ही खण वापरणार आहात ती सुद्धा काळा किंवा निळा रंगाचा अजिबात वापरायचा नाही, तर त्याला बॉर्डरसुद्धा काळी किंवा निळी आली नाही पाहिजे. ही गोष्ट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता ही जी कुलदेवीची ओटी भरली आहे तर ही ओटी दुसऱ्या दिवशी काय करायची, तर जर तुम्ही काही दिवसात तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणार असाल तर ही सर्व ओटी तुम्ही तिथे तुमच्या कुलदेवीला कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करू शकता. जर जाणार नसाल तर ही साडी ब्लाऊज पीस तुम्ही स्वतः वापरू शकता. जो नारळ घेतलेला आहे तर तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण घरच्या घरी खाऊ शकता, बाहेरच्यांना कोणालाही द्यायचा नाही. आणि जे तांदूळ घेतले आहे तर ते त्यापासून तुम्ही पदार्थ बनवून खाऊ शकता. बाकीचे खारी, खोबरं, हळकून हेही तुमच्या मसाल्याच्या पदार्थामध्ये वापरू शकता. आता हे सर्व वस्तू तुम्ही वापरू शकत नसाल तर तुम्ही एखाद्या सुवासिनी स्त्रीला घरी बोलावू शकता आणि तिला या सर्व वस्तू मानपान करून देऊ शकता. त्यामुळे सुद्धा तुम्हाला एक प्रकाराची तुमच्या कुलस्वामिनीची उटी भरल्यासारखे समाधान प्राप्त होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः टाईप करून एक लाईक करा. धन्यवाद.